हाय फ्रेंड्स, हे बघा आज मी तुम्हाला मस्त मऊ आणि लुसलुशीत भाकरी कशी बनवायची ज्वारी आणि नाचणीची मिक्स पिठाची, ते तुम्हाला आता मी दाखवते.
नाचणी,
बघा दोन्ही प पिठं मिक्स करून घेतले, त्यात थोडं मीठ घातलं आहे चवीनुसार. हे बघा आता मी याच्यात थोडं थोडं करून पाणी, कोमट पाणी आहे, साधं पाणी आहे नॉर्मल, थोडं थोडं टाकून आपण हे पीठ मिक्स व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
साधं पाणी,
मी करून घेते. हे बघा अशा प्रकारे जितकं लागेल तितकं थोडं थोडं करून पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ मळून घ्याल व्यवस्थित तेवढी आपली भाकरी एकदम मऊ आणि लुसलुशीत होणार आहे. हे बघा आता आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे. थोडं थोडं करूनच पाणी टाकून हे पीठ मिक्स चांगलं मऊ करून घ्यायचं एकत्रित. हे बघा असं थोडं थोडं हाताला पाणी लावून लावून पीठ चांगलं मळून घेते. हे बघा हे बघा आता त्यातला मी एक छोटा उंडा घेतला आहे. हे बघा तो पण व्यवस्थित मी मळून घेते. अशा प्रकारे आपण व्यवस्थित मळून घ्यायचं, त्याला गोल करून त्याचा एक उंडा करून घ्यायचा. आता थोडं आपलं पीठ लावायचं, सुकं पीठ, आणि वरतून आपल्या बोटांच्या मदतीने अशा प्रकारे आपण थापून घ्यायची. बघा किती सुंदर भाकरी थापली जाते. पीठ तुमचं व्यवस्थित मळलं गेलं असलं की तुमची भाकरी पण अगदी मऊ आणि लुसलुशीत होते. एकदम पण जाड नाही ठेवायची आणि आपण एकदम पण पातळ नाही करायची. हे बघा आपली भाकरी रेडी झाली. एक्स्ट्राचं जे काय पीठ असेल ते आपण काढून टाकायचं. आता आपण तव्यावर टाकतोय, तवा गरम झाला आहे आणि थोडं आपल्या हातावर पाणी घेऊन वरतून पूर्ण भाकरीला व्यवस्थित लावून घ्यायचं. अशा प्रकारे व्हिडिओत बघा व्यवस्थित, त्याप्रमाणे नवीन शिकणाऱ्या असतील त्यांनाही बघून अगदी सोपं पडेल. हे बघा आता भाकरी आपण वरचं थोडं पाणी सुकलं व्यवस्थित की आपण भाकरी पलटून घ्यायची. हे बघा आता फ्लेम मी फास्ट करून घेते. भाकरी पलटवल्यानंतर फास्टच ठेवायची आता फ्लेम, आणि व्यवस्थित सगळ्या चारी बाजूंनी भाकरी अशी भरपूर छान भाजून घ्यायची.
चेक करत राहायचं खालून झाली का व्यवस्थित, आणि मग आपण पलटवायची. हे बघा भाकरी कशी व्यवस्थित छान अशी फुगते, काही न करता आपली भाकरी फुगते बघा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्ही तशी भाकरी करा. बघा किती सुंदर भाकरी झाली. गरमागरम अशी भाकरी खाऊन पिठल्यासोबत किती सुंदर लागते. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर फ्रेंड्स, बाय.